नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro World या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, मला भरपूर शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की वाटाणा हे जे पीक आहे हे सध्या पिवळं पडलेलं दिसून येत आहे, झाडांचे फुटवे खूप कमी आहेत, झाडांची वाढ व्यवस्थित होत नाही, त्याचबरोबर पानं हे करपल्यासारखे दिसून येत आहेत. तर याच्या नियंत्रणासाठी किंवा झाडांची वाढ व्यवस्थित होण्यासाठी नेमके कोणते औषधं घेणं हे गरजेचं आहे, कोणत्या औषधांची फवारणी करणं हे गरजेचं आहे, याबद्दलची सविस्तर माहिती सांगा. तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ हा घेऊन आलेली आहे. आणि त्याचबरोबर मी ह्या प्लॉटची परिस्थिती बघितली तर सेम परिस्थिती आहे, झाडांची वाढ ही खूप कमी आहे, फुटवे बिलकुल निघलेले नाही आहेत. तर आता फुटवे जास्तीत जास्त निघण्यासाठी, झाडं चांगले हिरवेगार होण्यासाठी नेमके कोणते औषधं घ्यायचे आहेत हे आपण बघणार आहोत. तर आजच्या फवारणीमध्ये फक्त तुम्हाला एकच औषध घ्यायचं आहे, जास्त औषधं बिलकुलही घ्यायचे नाहीत. आजचं जे औषध आहे हे फक्त तुम्हाला जास्तीत जास्त फुटवे होण्यासाठी, झाडांची हेल्दी ग्रोथ होण्यासाठी घ्यायचं आहे. तर चला आपण जाणून घेऊयात की नेमकं कोणतं औषध आहे, त्याचं योग्य प्रमाण हे किती घ्यायचं आहे. त्याआधी जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro World हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर या ठिकाणी तुम्ही हा प्लॉट बघू शकता, झाडांची वाढ बिलकुलही नाही आहे, फुटवेही खूप कमी आहेत, फक्त झाडांची जी ग्रीनरी आहे, जो हिरवेगारपणा आहे तेवढाच टिकून आहे. परंतु आत्ता जेवढे दिवस पेरणीला झाले आहेत त्या मानाने फुटवे खूप कमी आहेत आणि झाडांची वाढही खूप कमी आहे. तर चला आपण जाणून घेऊयात की यासाठी नेमकं कोणतं औषध हे घ्यायचं आहे किंवा कोणतं ग्रेड असलेलं खत हे फवारायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून वाटाणा या पिकासाठी मी तुम्हाला दोन औषधं सांगणार आहे. त्यामध्ये पहिलं म्हणजे एक ICL कंपनीचं ग्रेड आहे, खत आहे आणि दुसरं म्हणजे एक लिक्विड फॉर्ममधलं औषध आहे. त्यापैकी तुम्हाला वेळेला जे उपलब्ध होईल मार्केटमध्ये त्यापैकी तुम्ही कोणतं एक घेऊ शकता. दोन्हींचेही रिझल्ट अतिशय बेस्ट आहेत. तर पहिलं म्हणजे ICL कंपनीचं न्यूट्रिव्हंट म्हणून, तर त्यामध्ये 11-36-24 हे जे ग्रेड आहे NPK फॉर्ममध्ये, त्यामध्ये नायट्रोजन 11% प्रेझेंट आहे, फॉस्फरस 36% प्रेझेंट आहे आणि पोटॅशियम जे आहे ते 24% प्रेझेंट आहे. त्याचबरोबर यामध्ये मायक्रोन्यूट्रियंटचाही समावेश आहे, यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यही प्रेझेंट आहे की जेणेकरून झाडांमध्ये ज्या मायक्रोन्यूट्रियंटची कमी आहे ती व्यवस्थितरित्या भरून निघेल. तर हे ग्रेड खूप चांगलं आहे इतर टॉनिकपेक्षा, तर हे तुम्ही घेऊ शकता.
हे वापरत असताना याचं प्रमाण हे तुम्हाला प्रतिपंपासाठी 80 ग्रॅम असं घ्यायचं आहे. यामुळे चांगल्या प्रकारे फुटवे निघणार आहे, झाडांची हेल्दी ग्रोथ होणार आहे, झाडांची चांगली डेव्हलपमेंट होण्यासाठी मदत होणार आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, दुसरं औषध म्हणजे याराविटा कंपनीचं सेनिफॉस हे औषध. याचेही रिझल्ट अतिशय भारी आहेत. वाढीच्या काळामध्ये पिकांना चालना देण्यासाठी यामुळे मदत होते, सेल डिव्हिजन होण्यासाठी मदत होते, झाडांची वाढ व्यवस्थित होते. तर एकतर तुम्हाला ICL कंपनीचं न्यूट्रीफंड जर नाही मिळालं तर तुम्ही याराविटा कंपनीचं सेनिफॉस हे औषध घेऊ शकता. तर सेनिफॉस या औषधाचा वापर करत असताना हे तुम्हाला प्रतिपंपासाठी 30 ml असं घ्यायचं आहे. म्हणजेच जर तुमचा 15 लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला 30 ml औषध घ्यायचं आहे किंवा जर तुमचा 20 लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला 40 ml असं औषधाचं प्रमाण हे घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, झाडांचे चांगले फुटवे होण्यासाठी, झाडांचा पिवळेपणा नाहीसा करण्यासाठी मी तुम्हाला दोन औषधं सांगितले आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला इतर बुरशीजन्य रोगांचा जर प्रादुर्भाव दिसत असेल तर त्यामध्ये तुम्ही बुरशीनाशकचाही वापर करू शकता. बुरशीनाशक जर तुम्ही घेणार असाल तर साफ हे बुरशीनाशक घेऊ शकता. त्याचा वापर करत असताना ते तुम्हाला 30 ग्रॅम प्रतिपंपासाठी असं घ्यायचं आहे. परंतु जर गरज असेल तरच घ्या बुरशीनाशक. फक्त जर तुम्हाला झाडांची चांगली हेल्दी ग्रोथ हवी असेल, झाडांची चांगली वाढ हवी असेल, फुटवे हवी असतील तरच तर तुम्ही फक्त ICL कंपनीचं ग्रेड घ्या किंवा यारा कंपनीचं सेनिफॉस या नावाने जे मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे ते तुम्ही घ्या, जे की मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, जर तुमची इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला ॲग्रोवर्ल्ड हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. आणि हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. कारण भरपूर शेतकऱ्यांनी सध्या वाटाणा या पिकाची पेरणी केलेली आहे आणि भरपूर शेतकऱ्यांचे असेच प्रश्न आहेत की वाटाणा पीक पिवळं पडत आहे, झाडांची वाढ व्यवस्थित होत नाही आहे. तर चला, आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. या पुढचा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता हवा आहे, कोणत्या पिकाबद्दल पाहिजे आहे, नक्की मला कमेंटमध्ये सांगा.